ब्लॅक फ्रायडे आज हा जगातील सर्वात मोठा शॉपिंग डे मानला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, यामागची खरी कथा खूप वेगळी आणि थोडी धक्कादायक आहे. ब्लॅक फ्रायडेची सुरुवात अमेरिकेत झाली, पण शॉपिंगमुळे नाही. 1869 साली दोन व्यापाऱ्यांनी सोन्याच्या किमतीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करून त्याची किंमत वाढवली. अचानक सरकारनं हस्तक्षेप केला आणि सोने मार्केट कोसळलं. त्या दिवशी हजारो लोकांचे नुकसान झालं आणि तो दिवस अमेरिकेनं ब्लॅक फ्रायडे म्हणून ओळखायला सुरुवात केली. काळ लोटला, लोकांनी ही घटना विसरली. मात्र 1950 नंतर फिलाडेल्फिया पोलिसांनी हा शब्द पुन्हा वापरायला सुरुवात केली, कारण थँक्सगिव्हिंग नंतरच्या शुक्रवारला शहरात प्रचंड गर्दी होत असे. लोक खरेदी, मॅचेस, कार्यक्रम आणि सुट्टीचा आनंद घेण्यासाठी रस्त्यांवर उतरायचे आणि शहरात प्रचंड ट्रॅफिक, चोरी आणि गोंधळ व्हायचा. पोलिसांनी त्याला म्हटलं, "This is our Black Friday." पण खरी जादू 1980 नंतर घडली. व्यापाऱ्यांनी या नावाचा अर्थ बदलला. ब्लॅक फ्रायडे म्हणजे वाईट दिवस हा अर्थ काढून टाकून त्यांनी याला प्रॉफिटचा दिवस अशी प्रतिमा दिली, कारण अकाउंटिंगमध्ये लाल रंग म्हणजे नुकसान आणि काळा रंग म्हणजे नफा. त्यामुळे ब्लॅक फ्रायडे म्हणजे व्यवसायांना ब्लॅक म्हणजे नफ्यात जाण्याचा दिवस. त्यामुळे एक नकारात्मक, गोंधळाचा आणि नुकसानांचा दिवस जगातील सर्वात मोठ्या शॉपिंग फेस्टिवलमध्ये बदलला. आज लाखो लोक हा दिवस डील्स आणि डिस्काउंटसाठी सेलिब्रेट करतात. पण त्यामागचं खरं रहस्य इतिहासाच्या पानांमध्ये दडलेलं आहे. ब्लॅक फ्रायडे, एक दिवस, तीन वेगवेगळ्या कथा आणि जगभरात पसरलेलं एक मोठं मार्केटिंग जादू. अशाच नवनवीन माहितीसाठी सबस्क्राईब करा ज्ञानमंच या आपल्या चॅनलला.